जेवण केलं तू?
आली आली आली. हा
सकाळी जेवले होते.
आता नाही खाल्लं काही?
हा.
नाही.
वाघ
एवढ्या मुलाची
हां,
थोडी खाली.
आणि एवढंसं दूध तेवढंच खाल्लं जाईल. चहा बरोबर काही खाल्लं नाही.
मग तुला सांगता येत नाही तिला खाऊन.
मी काय सांगू, चार बार म्हणलं ते खाय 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 खात नाही. मी काय
तू घरीच थांब बाळा, हा? तू घरीच थांब, आम्ही आत्ता जाऊन येतो. हा, दवाखान्यामध्ये, दवाखान्यात जाऊन येतो. हा, मम्मीला टुच्चू देऊन येतो. आई हिला सांभाळ थोडं. तर अचानकपणे असं झालंय की आईचा कॉल आला आता आणि आता वाजता आहे 7, 7:30 वाजता आहे आणि मी दुकान बंद करून जातोय घरी, कारण की कोमलची तब्येत झालेली आहे खराब. जसं की तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कोमलला थोडं बरं नव्हतं, तिचं अंग दुखतंय, तिला जेवण जात नाही आणि तिचं थोडं म्हणजे शरीर जरा जड पडल्यावानी झालंय. तर त्याच्यामुळेच मला आईनं आता फोन केला. सकाळी मी विचारलं होतं तेव्हा व्यवस्थित होती, पण आता संध्याकाळच्या टायमाला अचानक तिची तब्येत खराब झालेली आहे आणि तिचं अंगसुद्धा थोडं गरम लागतंय. मी तुम्हाला बोललो की आपल्याला Blood Test करायची आहे, पण ठीक आहे बाबा काहीतरी करू आता बघू. तर मी निघतोय आता घरी पटकन, आता 7, 7:30 वाजलेले आहेत आणि आत्ताच मी दुकान बंद करून घरी जातोय. तर आजच्या दिवस लवकर दुकान बंद करतोय because फॅमिलीशिवाय तुम्हाला माहिती आहे, फॅमिली आहे तर सगळं काय आहे. आणि आपला रामभाऊ जो आहे तो गेलेला आहे थोडा बाहेर, म्हणजे त्याच्या मागे एक लग्न होतं, तर त्या लग्नासाठी तो गेलेला आहे. तर त्यामुळे आता दुकानात सध्या कोणी नाही आहे, मी एकटाच होतो. पण म्हटलं ठीक आहे चला, आणि आजचा सॅटर्डे आहे तर एवढं काही नाही, दुकान पटकन दिवशी बंद करून जाऊया घरी आणि बघूया घरचा मेळ काय आहे. कोमलला दवाखान्यात न्यायची गरज पडली तर पटकन दिवशी दवाखान्यात नेऊया आणि बघूया, कारण की मी तिला सकाळीच नेणार होतो, पण सकाळी तिची तब्येत ओके झालेली होती. आणि तिला तुम्हाला माहिती आहे ना दवाखान्याचं किती वावड आहे, ती दवाखान्यात यायचं नाहीच म्हणते आणि आली तरी पण तिथं इंजेक्शन वगैरे घ्यायचं तर विषयच येत नाही काही. तर तरी देखील आता मी तिला बळजबरी करून दवाखान्यात नेणार आहे की चला बघूया काय विषय आहे काय नाही घरी, आणि घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो. चला, काय झालं का बाई? चल बरं, काय झालं मम्मीला? मम्मीला काय झालं? भाऊ झाला? काय झालं काय कोमलला?
ताप आली तिला सकाळपासून नोंदी भाऊची, अंग गरम वाटायला थोडं. ने दवाखान्यात.
तुला सकाळीच चल म्हणलं दवाखान्यामध्ये, कुठे वरती का?
अगं हा बाय.
का ग?
बाई, ते बाबू मागवतो मग धर.
ऐ काय होतंय?
ते बाबू दे मला. बाळ म्हणतो मला दी.
अंगरम लागू राहिलं का?
बाळ म्हणतो मला दी जेवायला.
हा
हो ना.
हा.
चलती दवाखान्यामध्ये?
बाळ जेवायला मागवतो बाई.
हा दवाखान्यात चलती का?
नाही.
मम्मीला म्हण ना दवाखान्यात चल म्हणा, टुच्चू घेऊ म्हणा, सांग मम्मीला. हा हिला काय प्रवासानं काय झालं असं काय?
धर. आले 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 आले.
जेवण केलं तू?
हा
सकाळी जेवले होते.
आता नाही खाल्लं काही?
हा.
नाही.
वाघ आला वाघ आला वाघ आला वाघ आला आला आला.
चल उठ, दवाखान्यात जाऊ आपण.
आले आले आले.
उठ
जाऊ ना, थांबा ना थोडा.
उठ ना मग.
खात नाही रे बा.
एवढ्या उंड्याची भाकर करून दिली, एवढ्या उंड्याची
हां.
एवढीच खाल्ली.
आणि एवढंसं दूध तेवढंच खाल्लं बाई. चहा बरोबर काही बी खाल्लं नाही.
मग तुला सांगता येत नाही तिला खाऊन?
मी काय सांगू, चार बार म्हणलं ते खाय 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 खात नाही मग मी काय.
कोण ऐकत नाही हो तू?
हा पी पी पे मग पे.
हम्म?
पे.
जात नाही काय
जात नाही.
हा तुला नाही प्यायचं हातानं.
इकडे बघा, ही Pari जेवण. Pari तू काय खाते बाळा, दाखव मला एकदा.
दाखव. भेंडी.
मम पिती का? बर, तू काय खाती मला सांग, मला दाखव एकदा.
भेंडी. पप्पाला मला भेंडी खाते भेंडी पप्पा खा हा,
तर असं काय आहे बघा. बाकी स्वयंपाक पण आई करते. आईला काही काम दिलं नाही तू आज?
काय
हा.
हिला काही काम दिलं नाही का आज? का बरं?
आली आली आली.
उठलीच नाही, काम काय करू देऊ रे भाऊ.
चल उठ बरं कोमल, जाऊ आपण दवाखान्यात. चल बरं,
तर आबा Pari
चल. आणि Pari साठी आहे बघा हे आणलंय मी.
आबा आबा हे.
काय आणलं तुम्हाला दाखवतो.
द्या मला पाव द्या मला.
हा हा, Pari साठी काय आणलंय
बाई, बाई, छान छान मोबाईलवर पापडन भैया.
काय आणलं Pari? काय आणलं माहित तुला?
मी सांगू, मी सांगू, मी सांगू.
काय आणलं माहिती आहे?
पाहिलं पाहिलं पाहिलं.
आंगड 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 आंगड
अगं थांब, अगं माझी पॅन्ट सोड.
आंगड आंगड.
ते मम्मीला बरं नाही जरा, मम्मीला विचार काय झालं म्हणा तुला. कपडे आणले का? कपडे आणले का? घालती का तू कपडे?
हा
घालती का? ते आई घालून दे, आईला घालून दे का एवढं.
एवढा घास खाऊन द्या ना. ए Pari,
जरी जरा तिकडं खेळवलं जरा, आम्ही जातो मग जाऊन येतो दवाखान्यामध्ये.
ए Pari.
का ग चलती दवाखान्यात? हा चलती का? बर, आई येऊ जाऊन आम्ही दवाखान्यात.
हा हा ना.
हा बर. कपडे घालती आहे Pari, तुम्हाला दाखवेल ती. त्या दिवशी मी गाणगापूरला गेलतो ना, तिथून तुला शर्ट आणलं होतं, सुदर्शनकडे राहिलं होतं.
खरं का?
म्हटलं चला, म्हटलं घेऊन जाऊ. तुमचं कसं, तुम्हाला बरं आहे का?
बरोबर का?
हा बाई, तुला काही खायचं आहे का? तुला काही खावटतंय का कोमल? तुला काय आणू का खायला मी? हा चिक्कू खाती, आंबा खाती,
ते सगळं पडलं घरात.
तू आहे सूप आहे
मग तुला काय पाहिजे? हा तू काहून एवढी गळून गेली बाई?
झोपून
टरबूज आहे.
तुझा जन्म नवऱ्याला परेशान करायसाठी झालेला आहे, असं झोपण्यासाठी नाही झाला तुमचा जन्म.
ओ बाप्पा, डोक्यातून चाललं नाही ना.
कळालं का? हो आई, लयच गरम वाटायली का बाई?
हा हा ने दवाखान्यात. डोक्यातून चाललं नाही ना.
अरे बा, लहान पडलं रे Pari.
घाल ना, घाल ना लवकर.
<laughs> थांबा एक मिनिट मित्रांनो.
इकडे मी घाल.
तर हे बघा Pari कशी दिसते. Pari कशी दिसते बघ, इकडे बघ, स्माईल कर एकदा, इकडे बघून स्माईल कर एकदा.
हा
मस्त आहे का? आईला सांगू ना.
तर पप्पा मारते मग एक घास खा. तू घास खा, पप्पा मारते. हं खा खा खा.
खा बाळा, खा खा. भेंडी आवडती तुला?
खा खा खा.
भेंडी आवडती ना बाळा?
मग मस्त आलं गड्या अंग पण
तिला मी सकाळीच बोललो होतो बरं मित्रांनो, चल म्हणून दवाखान्यामध्ये, पण ती सकाळी म्हणे मी व्यवस्थित आहे. आणि सकाळी आज डोकं धुतलं का बाई? हां, आज डोकं पण धुतलंय. डोकं धुतल्यावर तुम्हाला माहिती आहे काय काय त्रास होत असतो.
उठ म्हणा उठ.
उठ म्हणा मम्मीला, मम्मीला म्हण.
दवाखान्यात जा.
हां उठ, मम्मीला पप्पी देख.
तुझं घ्यायला जा म्हण, तुझं घ्यायला.
उठ म्हणा मम्मी.
हं.
<laughs> काय लागलं ग?
<laughs>
हा म्हण मम्मीला, मम्मीला म्हण उठ म्हण. बी होती का? हा मम्मीला म्हण उठ म्हणा, उठ म्हणा.
उठ.
मला वाटतं हिचे Blood Test करावं लागणार नाही एकदा, कारण की तिच्या घरी पण तुम्हाला माहिती आहे, आजारी पडले होते सगळे.
हं. धर. आले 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 वाघाला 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 आले
हे आई आज पण तिकडे स्वयंपाक करते. कोमलला काहीच करायची गरज नाही आहे सध्या तरी आजारी म्हणून. ठीक आहे, काय बनवलंय आज? उठ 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 उठ, लागलं, उठ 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 उठ. सोड मला, मला सोड, आज धरू नये, धरू नये, सोडा.
वरण बनवलं पण दादा शेंगा सांगितलं.
हां Pari मला सोड ना Pari, असं धरू नको ना Pari.
कधी आणतात काय माहित आता.
Pari पण अशी आहे बघा, ऐकत नाही बघ मित्रांनो. हे बघा वरण बनवलंय का? हे बघा आई, माझी पॅन्ट बघा इथे. एकदा नुसतं बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तर शेंगा आणल्यावर वरणातच टाकून देऊ का?
आता मसाला केलाय ना तू, आणतील ना मग, जरा थांबूया ना.
कधी आणतात मग कधी नाही.
चला मी हिला दवाखान्यात घेऊन जातोय मित्रांनो, आणि दवाखान्यात जाऊन येतो एकदा. काय चल बाई, बाई उठा उठा, चला चला मित्रांनो, आम्ही इथं दवाखान्यात जाऊ.
हा गेलं गेलं गेलं.
उठा, चला उठा लवकर, उठा, उठवा तिला,
आता बाई कोण
उठव तिला.
उठवली ना.
आला
घे ग कोमल, फोन आला तुझ्या मम्मीचा,
कोण आला?
बोल तुझ्या मम्मीला जरा. तू घरीच थांब बाळा, हा? तू घरीच थांब, आम्ही आत्ता जाऊन येतो हा दवाखान्यामध्ये, दवाखान्यात जाऊन येतो हा, मम्मीला टुच्चू देऊन येतो. आई हिला सांभाळ थोडं, जा आईला पप्पी देऊन ये, आईला पप्पी देऊन जातो म्हणा आम्ही, जा.
हं.
हां आई जा, आई पकड, आई पकड तिला, आई पकड तिकडं, पकड तिकडं.
कुठे जातं? पैसे देते ना, थांब ना, तुम्हाला पैसे देते ना, पैसे देते पैसे.
चल ग बाई, चल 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 लवकर. कळतंय तिला, सगळं कळतंय तिला. थांब बाळा घरी जा.
आपण जाऊ ना, आपण जाऊ, आपण जाऊ ना.
तुला यायचंय का? तुला यायचंय का? हा तुला यायचंय का? चल चल, हे बघ कसं डोळ्याला पाणी नाही, हे बघ. चल चल चल, नाही रे, चल चल. तिची टोपी घे ग, आणि हिची टोपी.
करत नाही तू बापा.
हा मग ती रडू राहिली ना, तिला हाय का काही?
आम्ही चालून बाहेर चाल बाई, बाहेर जाऊ आपण.
जाते बेटा तू बाहेर आजीसोबत?
हा चल
नाही जात? आमच्यासोबत येते का? हे हे काय का सोबत माझ्या वेडाबाई?
जाऊ नये मा, जाऊ नये पापा संग जाऊ नये, जाऊ नये.
आण टोपी आण बाईची.
डॉक्टर टुटू देते, जाऊ नको
घाल ती टोपीला.
बाई. डॉक्टर टुटू देते, जाऊ नको ना. हिला दिली दिसते ना.
हा ना, चप्पल घाल दिलं का नको? हा नको. चला आम्ही जातो दवाखान्यामध्ये मित्रांनो, बघतो काय मिळायचं. चला बरं, चला घे तिला बाहेर.
चला चला जा.
चला येतो आजी जाऊन आलो.
हा या चालेल.
फायनली दवाखान्यातून आलोय. चल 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 लवकर चल बाई. चिकू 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 चिकू. हे चिकू आलो गाई. हा सांगतो तुला.
नाही ना.
तर आलोय नेमकेच आणि Pari चॉकलेटसाठी रडा लागली, चॉकी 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 करायला लागली मेडिकलमध्येच. का ग, कोणती चॉकी पाहिजे तुला? हा तुला म्हटलं ना चॉकी खाणं का ज्या दात किडतात म्हणून त्यांनी ऐकत पण नाही रावी पोरगी. तू जेवण केलं ना? हा
पप्पांनी पाहिलं किती भारी
मस्त आहे का? गुंडी तुटली की त्याची? गुंडी कुठं असती? हा तोडली ना तू? तू तोडली ना? हा गोळ्या कधी घेणार का बाई आता?
त्या
हा
चांदण्याच्या घरात ते किरायदार नाही का, ती बाई आलती, टीव्ही चालू होईना म्हणून.
तर हे बघा, दाखव कुठे ठेवलेत. तर हे डॉक्टरनं गोळ्या दिल्यात
ते कोमलला घर घेतलं नाही.
आणि औषध पण दिलंय. हे कधी घ्यायचं सांगितलं कोमल?
दोन टाईम, दोन टाईम.
हा 2 टाइम घ्यायचं सांगितलं. राहू दे बाळा, राहू दे, राहू दे. सकाळ संध्याकाळ इकडे दे. 3 टाइम घ्या म्हणे आणि एकदा Blood Test करून घ्या म्हणे, कारण की बाहेर जे आहे ते व्हायरल फिवर वगैरे जे चालू आहे ना, हां त्यामुळे आता एकदा हे औषध वगैरे दिलेत, यांना फरक नाही पडला तर 1-2 दिवसामध्ये Blood Test करा असं म्हणे. तर बघूया आता काय होतंय काय नाही. थांब ना बाळा, बाळा थांब ना, बाळा थांब ना बाळा. जा बरं, दादानं काय आणलं पाय बरं. दादा आले पाय, दादानं काय आणलं पाय. दादा म्हण चॉकी दे, म्हण चॉकी जा. ओय उठ की का आता, जेवण कर आई, जेवायला आण बरं हिला आता झालं का तर.
काय बरं
Pari पण जरा ऐकत नाही, सांगा अंगावरच येते बाबा. बाळा ए बाळा, दादानं काय आणलं पाय ना, दादानं काय आणलं पाय. हा दान मग काय आणलं, दान काय आणलं पाय ना.
नाही का?
बरं थांब, घालून द्यायची मम्मी. घाल ग. घालायची का? घालायची का? हां घाल. Okay okay. आई दादा चॉकलेट आणलं का ग? बरं बरं, परीला दे बरं का माझ्या. Pari तुला चॉकलेट पाहिजे? ती दादानं आणलं पाय. ड्रामा क्वीन झाली, ड्रामा क्वीन आमची. एक मला पण आणा. हां, तर असं काही आहे आणि ही सगळी परेशानी चालू आहे सध्या. बघूया आता, यानं फरक नाही पडला तर लवकर Blood Test पण करून घेऊया. आणि कोमल आता किती दिवसानंतर आजार राहिली. कोमल, तू अशी आयुष्यात कधी आजार राहिली नाही. हां, एकदाच काढलंय. अरे बाप, खरंच चॉकलेट आणलं का ग तू? आणि मम्मीला?
आणि आजीला मायला
हां, तो मला दे नाही, जा तू दुसरा आणि मम्मीला राहू जा. ऐकून दुसरा जा.
मी नाही उठत रे आता.
बघा कशी आरडायली आहे का माझी मम्मी. आला का आवाज मित्रांनो? पाहिलं का माझ्या मम्मीचं रूप? <laughs> काय ग, इकडे ये.
मी नाही उठत आता.
काय तिकडे सुंदर आजारी आहे का काय?
काम करायले ना मग हे स्वयंपाक करायले ना मी.
हे करा बाबा आता काय.
सुनबाई घेऊन बसलं तर स्वयंपाक कोण करत
आई एवढ्या उशीर दान शेंगा आणल्या का बा?
मग?
आम्ही तर दवाखान्यात जाऊन आलो.
मग तुम्ही कोण नाही आणल्या?
दवाखाना इकडं चोपड्याकडे गेलतो.
संपले बा आता.
चोपडे दवाखाना कुठे? ये इकडे. भाजी मंडीत गेलतो आम्ही.
शेंगा नाही राहते ना.
ए ठेव ठेव ठेव. तर चला बघूया आता काय होतंय. तर तू खाल्ले चॉकलेट कोमल? मस्त. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा. कोमलचे काय अपडेट असतील तर मी तुमच्यासोबत शेअर करेल तसे. बाकी Pari हाय कर एकदा. <laughs> हाय कर इकडे बघ, हाय कर. यार दिवसेंदिवस आगाऊ होत चाललेली आहे. हाय कर एकदा, एकदा हाय कर ना. होय इकडे बघ, इकडे बघ. बरं पप्पी दे एक, एक पप्पी दे. चला नाही देत Pari पप्पी. चला सगळ्यांना बाय बाय. हां चॉकलेट खाल्लं खाल्लं.
हो मग.
चला बाय.
Bye bye.